नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 7 सप्टेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 400 क्विंटल, कमीत कमी 1200, सरसंद्रे 1500, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक 1256 क्विंटल, कमीत कमी 300, सरसंद्रे 1350, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक 18 क्विंटल, कमीत कमी 300, सरसंद्रे 850, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 7305 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्रा 1100, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.